Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, गोव्या इथं आलेलो आहोत आणि दहावा अधिवे राष्ट्रीय अधिवेशन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या ठिकाणी संपूर्ण भारतातले लोक आलेले आहेत. आपण प्रत्यक्षात या ठिकाणी आपण महाराष्ट्राच्या लोकांना अ, भेटत आहोत आणि आपण त्यांना विचारणार आहोत की या दहाव्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये आपल्या मागण्या काय आहेत आणि आतापर्यंत शासनानं आपल्याला जेव्हापासून स्वातंत्र्य मिळालेलं आहे, संविधान लागू झालेल्यानंतर आपल्या ओबीसीची स्थिती काय आहे आणि सरकार त्यावर काय प्रतिक्रिया देत आहे, या संदर्भात सर आपलं काय मत आहे? आपलं नाव?
विजयकुमार पिनाटे, राज्य सरचिटणीस, राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी महासंघ. अ, आज गोवा येथे दहावे अ, अधिवेशन आयोजित केलेले आहे आणि या अधिवेशनाला देशातून अनेक आमचे ओबीसी बंधू आणि भगिनी आलेले आहेत. तर आपल्या मुख्य मागण्या अशा आहेत, जातवार जनगणना झाली पाहिजे, क्रिमिलेअरची घटना बाह्य आठ रद्द झाली पाहिजे आणि ओ आपल्या विधानसभा लोकसभेमध्ये आरक्षण भेटलं पाहिजे ओबीसीना. आणि दुसरी मागणी अशी आहे की ओबीसी मंत्रालय झालं पाहिजे आणि ओबीसी समाजाचे काही मागण्या आहेत ते प्रत्येक अधिवेशनामधून सोडून घेतले जातात, म्हणून हे दरवर्षी अधिवेशने घेतले जातात आणि ह्या अधिवेशनामुळं आपल्या एक दोन मागण्या मान्य होतात दरवर्षी. तर एवढंच माझं बोलून मी इथे थांबतो.
या ठिकाणी आपल्यासोबत अजून शिक्षक आहेत. सर, अ, मला सांगा की आपण या पंच्याहत्तर वर्षामध्ये स्वातंत्र्य मिळालेलं आहे, संविधान लागू झालेलं आहे. आज आपण जनगणनेच्या विषयासाठी एवढं प्रत्येक छोटे छोटे पक्ष किंवा छोटे छोटे संघटना लढत आहेत, त्यावर सरकार बोलतं तर आहे पण ते करत नाही, त्यावर काय काय आपली प्रतिक्रिया आहे?
मी संदीप तिडके, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघ, गोंदिया. आज गोवा येथं दहावं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. या अधिवेशनाला सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच गोवा येथील सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय सा प्रमोदजी सावंत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा ओबीसी अधिवेशनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि खऱ्या अर्थानं दोन हजार सोळाला ज्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना सन्माननीय आमचे ओबीसीचे हृदयस्थानी असणारे डॉक्टर बबनरावजी तायवाडे साहेब यांनी या महासंघाची स्थापना केली. आणि यामागचा प्रामुख्यानं उद्देश हाच आहे की स्वतंत्र भारताला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालीत, परंतु या सत्याहत्तर वर्षामध्ये या स्वातंत्र्य भूमीमध्ये ओबीसी समाजाचे डोके किती आहेत हे अजूनपर्यंत आकडेवारी समोर आली नाही. आणि कुठंतरी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये एकोणीसशे एकतीसमध्ये ज्या पद्धतीनं इंग्रजांचं राज्य होतं आणि त्यावेळेस त्यांनी जातीनिहाय जनगणना त्या ठिकाणी त्यांनी केली आणि तब्बल बावन्न टक्के ओबीसी एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार आढळले. पण कुठंतरी आज बराचसा समाज हा ओबीसीमध्ये आला आहे आणि ओबीसीची टक्केवारी वाढली आहे. आज ओबीसीची जातनीय जनगणना झाली पाहिजे या प्रमुख मागणीसाठी संपूर्ण ओबीसी समाज हा अस्वस्थ आहे आणि येणाऱ्या जनगणनेमध्ये केंद्राच्या अधिसूचनेनुसार आणि सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सुद्धा आश्वस्त केला आहे की आपण जातीनिहाय जनगणना करणार आहोत, परंतु जोपर्यंत त्याचं प्रारूप समोर येणार नाही आणि वास्तविक जनगणना होणार नाही त्यामुळे ओबीसी समाज हा संतुष्ट होणार नाही आहे. कारण की या जनगणनेमुळे ह्या संपूर्ण समाजाची आर्थिक दिशा आणि दशा एक या ठिकाणी सुरळीत होणार आहे आणि कुठंतरी आपल्याला राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि जे काही आपल्याला सामाजिक स्वरूपाचं आरक्षण आहे ते जोपर्यंत ओबीसीची टक्केवारी समोर येणार नाही त्या टक्केवारीच्या प्रमाणामध्ये आपल्याला आरक्षण मिळणार नाही, हे शाश्वत सत्य आहे. म्हणून कुठंतरी या बहुसंख्येनं आज तारखेला चौसष्ट टक्के ते पासष्ट टक्केच्या घरामध्ये या संपूर्ण देशामध्ये या ओबीसीची संख्या असूनसुद्धा हा समाज अतिपिछडा, अति मागासवर्गीय समाज म्हणून ओळखला जातो. कुठंतरी प्रत्येक समाज घटकाला शेवटच्या टोकाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि या देशातील ओबीसी समाज सुखी संपन्न झाला पाहिजे, इथला शैक्षणिक, सामाजिक, राजकीय दर्जा या समाजाचा सुधारला पाहिजे.
सर, आपलं माझं म्हणणं असं आहे की आपलं जे एवढं अधिवेशन होतं आहे, एवढ्या संघटना होत आहेत, की आज आपल्याला वाटतं की आता ह्या लगेच निर्णय घेतलेला आता लगेच लागू होणार?
जोपर्यंत आता सांगितल्याप्रमाणे जरी त्यांनी आश्वस्त केलं असेल तरी पण जनगणनेचा प्रारूप जोपर्यंत समोर येत नाही, जोपर्यंत आमची डोके जातनिहाय किती आहेत हे मोजले जात नाही, तोपर्यंत आम्ही अशा राजकीय आश्वासनांना आम्ही बळी पडणार नाही.
सर, मी काय म्हणत आहे की आपण जे जनगणना होतोय आपण पाहिलेल्या आहेत, चार पाच सात ज्या जनगणना दहा दर दहा होतात त्यामध्ये एस सी आणि एस टीचं कालम असतं आहे, त्यामध्ये ओबीसीचा कालम आतापर्यंत कधी ज्या जनगणना झाली त्याच्यामध्ये आहे का असं काही?
अजूनपर्यंत ओबीसी समाजाचं कुठेही त्या प्रारूपपत्रामध्ये कालम आकारण्यात आलेलं नाही आणि ते कालम या वेळच्या जनगणनेमध्ये आणू आणि जातनिहाय जनगणना करू अशा पद्धतीचा आश्वस्त या समाजाला केलेला आहे. आणि आम्ही जोपर्यंत आमचे डोके किती आहेत हे या जनगणनेमध्ये आल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आहोत.
मी म्हणा सर, ओबीसी महासंघाचा जो विषय आहे हा गावापर्यंत जो गाव आपण आपण ओबीसीचा विषय जर घेतला तर हा ग्रामीण भागात जास्त आहे, त्यामध्ये त्या महासंघाच्या माध्यमातून आपण खालच्या घटका ओबीसीच्या खालच्या घटकापर्यंत पोहोचले आहात का?
आणि
त्यांना समजलं की की जनगणना किंवा आमचे अधिकार याबद्दल काय म्हणजे प्रक्रिया या महासंघा माध्यमातून होतोय?
आमच्या राष्ट्रीय महासंघाचे एक धडाडीचे आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी ओबीसी म्हणजे काय याची जनजागृती एक वास्तविक स्वरूपामध्ये करून दिली ते डॉक्टर बबनरावजी तायवाडे साहेब, तसेच राष्ट्रीय सरचिटणीस आमचे सचिनजी राजूरकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचे हे संघटन काम करत आहे आणि अगदी तळागाळातील ओबीसी हा जागृत झालेला आहे. यावेळेस ओबीसी हा स्वतःची जातनिहाय जनगणना करून घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला या अधिवेशनाच्या माध्यमातून एक उत्पन्नाची जी एक जाचक अट लादण्यात आलेली आहे ते सुद्धा अट आपल्याला रद्द करायची आहे. आणि आता सन्माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सर्वांसमक्ष आश्वस्त केला आहे की आपण केंद्रस्थानी आपण ओबीसी भवन सुद्धा ते बांधणार आहेत आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी मंजुरी प्रदान केली आहे. म्हणजे कुठंतरी एक एक पायरी आपण समोर जात आहोत. मागच्या वेळेस बहात्तर वसतिगृहाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आणि त्याची सुद्धा अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे. आमची तर मागणी ही राहणार आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी समाजाचा वसतिगृह तयार झाला पाहिजे. जेवढे महाराष्ट्रामध्ये तालुके आहेत, मुलींकरता स्वतंत्र आणि मुलांकरता स्वतंत्र, एवढंच नव्हे तर कुठेतरी परदेशी शिष्यवृत्तीमध्ये वाढ झाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे आम्ही सर्व ओबीसी महासंघाचे एक कर्मचारी म्हणून, युनियन म्हणून आम्ही घटक आहोत आणि राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघ म्हणून आम्ही आज सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिलं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट आमची भूमिकासुद्धा त्यांना जाहीर केलेली आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो एक संच मान्यतेसंदर्भातला एक शासन निर्णय महाराष्ट्र राज्यानं काढला आहे आणि तो संच मान्यतेसंदर्भातला शासन निर्णय महाराष्ट्रानं तत्काळ मागे घ्यावा आणि या बहुजनांच्या शाळा वाचवाव्यात. मोठ्या प्रमाणात शिक्षकांची संख्या कमी होताना दिसत आहे आणि कुठेतरी शिक्षक वर्ग वाचला पाहिजे, विद्यार्थ्यांचे शिक्षण वाचलं पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही निवेदन त्या ठिकाणी दिलं आहे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र शासनानं मागच्या एक दीड वर्षामध्ये शिक्षण सेवक भरती मोठ्या प्रमाणात केली आहे आणि जे लागलेले शिक्षण सेवक बांधव आहेत हे सरासरी त्यांचं वय हे पस्तीस वर्षापेक्षा जास्त आहे. आणि आम्ही त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने ही सुद्धा मागणी ठेवलेली आहे की त्या नवीन लागलेल्या शिक्षण सेवकांचं मानधन आपण चाळीस हजार करावा आणि सोबतच त्यांचा कालावधी हा एक वर्षापर्यंत आणावा. या आग्रही भूमिकासुद्धा राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघानं यावेळेस केलेली आहे. आणि सोबतच जो गोंदिया जिल्हा नक्षलग्रस्त म्हणून चार तालुके वगळण्यात आलेली आहेत तर कुठेतरी पूर्ववत ते चार तालुके आणण्यात यावे आणि त्या कर्मचाऱ्यांना जो प्रो एकस्तर वेतनश्रेणी आणि प्रोत्साहन भत्त्याचा लाभ आहे हा लाभसुद्धा त्यांना मिळवून देण्यासंदर्भात आम्ही कणखर भूमिका सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्यासमोर मांडली आणि निश्चितच आम्ही आश्वस्त आहोत की सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आमच्या निवेदनाची निश्चितपणे दखल घेतील आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करतील. त्यासोबतच जो नक्षलग्रस्त काढलेला भाग आहे तो पूर्ववत आणतील आणि एवढंच नव्हे तर शिक्षण सेवकांना न्याय देण्याचं काम आणि बऱ्याचशा मागण्या आम्ही ज्या मुख्यमंत्री महोदयासमोर ठेवलेल्या आहेत त्या मागण्या मान्य करतील. आणि जी महत्त्वाची मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी मुख्यमंत्री महोदय आणि संपूर्ण देशाचं जे राजकीय लोक आहेत ते पुढाकाराने काम करतील अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आहे.
फोन सर, आपलं नाव?
मी भोजराज फुंडे, अ, गोंदिया जिल्ह्यातून आलेलो आहो आणि आतापर्यंत हा दहा अधिवेशन आहे. प्रत्येक अधिवेशनाला मी येतो आणि आमची पूर्ण देवरी अ, देवरी नाही, गो- गोंदिया जिल्ह्याची टीम आहे, त्याचे नेतृत्व करतात आमचे बबलूजी कटरे आणि त्यांच्यामुळे ओबीसी समाज म्हणजे काय आणि त्यांचे अधिकार काय अ, अनेक लोकांना कळले. त्याच्यामुळे अ, आमचे नेतृत्व अ, म, जे करणारे आहेत त्यांनी आम्हाला सगळ्यांना घेऊन आले. कमीत कमी आम्ही दीडशे लोक इथे इथे आलो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्र ओबीसी महासंघाच्या माध माध्यमाने अ, आम्हाला हे कळत आहे की आमचे अधिकार अ, आणि आमचे कर्तव्य काय आहेत. अधिकाराच्या बाबतीमध्ये एकच गोष्ट सांगतो की फक्त एवढेच आहे की आमची जनगणना होऊन त्या जनगणनेच्या प्रमाणामध्ये जितनी जिसकी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी.
भारी.
संख्येप्रमाणे आम्हाला प्रत्येक याच्यामध्ये आरक्षण पाहिजे, भीक नको. आम्हाला आमचे अधिकार पाहिजे आणि आम्ही जे अधिकार मिळवताना आमच्या जाती पाती यांच्या दूर जाऊन एक विशिष्ट अशी विचारधारा आहे जे फक्त आम्हाला फक्त चॉकलेट द्यायचं काम करते. त्या विचारधारेच्या बाबतीमध्ये ओबीसी समाजाने सजग राहायला पाहिजे. ओबीसी समाज जोपर्यंत सत्ताधारी बनणार नाही तोपर्यंत आपल्या अधिकारासाठी लोकांकडे भीक मागत राहील. म्हणून ओबीसीने संख्येच्या प्रमाणामध्ये सत्तर टक्के आज असेल त्या प्रमाणामध्ये ओबीसीने एकत्रित येऊन सत्ताधारी बनावे. आणि शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि शिक्षण व्यवस्थाच कोलमडून पडत आहे राष्ट्राची आणि या शिक्षण व्यवस्थेला कोलमडण्याचं काम जाणीवपूर्वक आजच्या काळामध्ये होत आहे. हे भयानक षडयंत्र कुठेतरी एक विशिष्ट विचारधारेचे आहे आणि त्या विचारधारेविरोधात आपल्याला लढणे आहे. आणि म्हणून सगळ्या ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की आम्ही एका विशिष्ट विचारधारेचे पाईक आहोत. छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकर यांच्या नावाने पूर्ण जगामध्ये आपल्या राष्ट्राचा एक विशिष्ट अशा प्रकारे अ, एक गौरव आहे. त्या गौरव त्या त्या इतिहासाचा आपण पाईक आहोत. आणि म्हणून या अधिकाराच्या लढाईमध्ये एक थेंब रक्त न सांडवता विचारांची लढाई विचाराने लढू, परंतु या देशाचे याच्यानंतर आम्ही.